सो आता आपण दुसऱ्या गल्लीत आलो आहे. आपण कुठल्या गल्लीत आलो आहे? चिवडा गल्लीत आलो आहे. आपण नेहमी मेन गल्लीत आलो ना, मंडळाच्या गल्लीतून.
हो.
तर आपण आज चिवडा गल्ली आणि आवाज येतो तो मसाला गल्ली, कारण मागे गेलो तर सरळ तिथे मसाला गल्ली आहे, ती डायरेक्ट अबुजनगरला कनेक्ट करते ना.
हो.
तो इकडे बघा चिवडा गल्ली का म्हणतात, तिकडे चिवड्याची बरीच दुकानं आहेत, लाईनीत दुकानं आहे तिकडे चिवड्याची. तिथे आता आमचा आम्ही मोस्टली घेतो इकडे घेतो ना, विजयलक्ष्मीमधनं घेतो आपण.
विजयलक्ष्मी.
चल तिकडे आम्ही घेतो मोस्टली. आणि आता आपण चाललो इकडे कुठे, Fish मार्केटला.
हो.
मसाला म्हणजे सर्वात Mumbai तलं मोठं म्हणजे बिगेस्ट होलसेलर आपण बोलू शकतो मसाला गल्ली Mumbai तली. म्हणजे खूप प्रमाणात इकडे मसाले हे करतात, कुटतात तिथे.
हो.
सो आता आपण बघूया आता इकडे. हा बघा इकडे राईटला एंट्री येते. हे बघा हे Fish मार्केट आहे इथे, राईटला एंट्री आहे. आणि गणपतीमध्ये या साईडला विषयच नाही काढायचा, विचारच नाही करायचा. इकडच्या लोकल पब्लिकला माहिती आहे पास मिळतो. हा पास येतात इकडे नियर बाय जेवढे असतात ना त्यांना मोस्टली पास येतात की तुम्ही पास दाखवून आतमध्ये या, म्हणजे कोणी येईल ना उद्या मग लाईनीमधनं.
हा सगळं. अच्छा. हो.
हे बघा हे Fish मार्केट इकडनं आपण आता चाललो आहे. हे अबुजनगरला मागे जाते काळा चौकीला वगैरे इथून आहे. आणि हे Fish मार्केट आहे इथे. तो आता आपण एंट्री करूया, ते बघूया.
काय?
इथे पण पहिले बसायचे, पण आता हे खाली झालं, इथे नसतात जास्त आता. आता मोस्टली आपल्याला बघायला मिळतील इकडे, बघायला मिळतील त्या साईडला. हे Fish मार्केट आपलं, हे सगळ्यांना माहितीच आहे ना आपल्या.
हो.
ह्या काकू पण ओळखीचे आहेत, ह्या काकू ओळखीचे आहेत. इकडे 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 पण येऊ शकतो, इकडे येऊ शकतो, ओळखीचे आहेत. इथे सगळं ओळखीचे आहेत आपल्या. आपण त्या साईडने आलो ना. हे बघा इथे बघा भारी एकदम मच्छी आहे. आणि हे आपले काकू. आज काय काय Surmai, हलवा, बोंबील, Kolambi. अरे बापरे, अरे वा,
अरे वा. कशी ती?
ही कशी आहे?
2500.
अरे
पण एवढी अडीचची नकोय मला.
सो हे आहे, बघू आता कधी काय काय मिळतं. आणि हा फुल मार्केटचा एरिया आहे. मोठी घे ना मग.
जोड आहे.
सरळ बघा अशी दाखवा मच्छी द्या. भारी भारी.
ही कशी आहे? ही खालची वाली.
लाईव्ह खेकडे आहेत, लाईव्ह खेकडे अरे भारी भारी भारी. लहानपणी वगैरे आम्ही आणायचो ना घरी असे. आज खूप आहे तिकडे मच्छी, म्हणजे आज Fish खूप दिसते, बट मला असं वाटतंय की मार्केटला पब्लिक कमी आहे. लग्न सराई चालू आहे ना, लगीन सराई, म्हणून मला वाटतं मार्केटला गर्दी कमी आहे. बाकी खूप आहेत, आमच्याकडे पण आहेत, बरेच आहेत. हे आपल्या आजी नाही आहेत, हे आजी नाही आहेत. हे बघ, हे ब्लॅक कलरची पण आहे. हे काय टुना आहे का हे काय आहे? हे मला वाटतं रावास आहे. हो, हे रावास आहे. आणि हे मला वाटतं टुना किंवा Surmai काय असेल, ज्यांना माहिती आहे त्यांना कमेंट करून सांगा. आता आम्ही मार्केटमधनं बाहेर पडतोय. ओके, आणि कधी इथे आलात मार्केटमध्ये, ते आपल्या काकू आहेत, काकूंकडनं मच्छी घ्या सगळ्यांनी. चला काकू, thank you, bye. आता आम्हाला हां ती नाही आहे मार्केटला, मध्ये मार्केट स्टफ करला.
बारीक जी Kolambi पाहिजे ना ती आज नाही आहे मार्केट. नाही तर ती पापलेटमध्ये भरायला खूप छान छान वाटली असती.
आणि इकडनं असं बाहेर आलो की इथे मिरची मसाले सगळे असे दुकानं, मसाले इथे मिळतात, म्हणजे मिरच्या वगैरे असं. इथे आपल्या राजाचा मंडप.
मला मिरची आणि थोडं गरम मसाला घेतो आपण.
हां गुलाब पण घेऊ ना आपण, नेहमी तिकडनं घेतो ना.
तो किती गुलाबमधून
आणि कन्फ्युजन म्हणजे कोणाला असेल तर कसं माहिती आहे ना, ही मसाला गल्ली म्हणजे मागची मसाला गल्ली बोलतात ॲक्च्युली, कारण का तिथे मसाले कुटतात ना, ती मसाला गल्ली कुटतात तिथे म्हणजे मोस्टली.
हा.
आणि इथे तुम्हाला रॉ मिळणार सगळं, म्हणजे मिरची काय मसाले असतात ते सगळं. आणि इकडे मडक्यांचं ते मागे दाखवलं ते दुकान आहे इकडे मातीचं, तिकडे तुम्हाला काय हवं असेल ते मिळतं. आणि इथे बरंच म्हणजे तुम्हाला गोष्टी मिळणार त्यांच्याकडे. आता बघा आपण आपल्याला काय घ्यायचं.
कुठे गेले ना?
पुढे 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 घेतो. हे गुलाब दुकान आहे. आणि इथे बघा, इथे यांच्याकडे मिरच्यांची व्हरायटी आहे. ही कोणती मिरची आहे? ही बेडगी मिरची. ही पण तशीच आहे, सेम आहे. ही काश्मीरी. अच्छा, ही वेगळी आहे मग, आणि ही वेगळी आहे. इथे बऱ्याच मिरच्या आहेत वेगळ्या वेगळ्या यांच्याकडे. आम्ही इकडं घेतो सगळं सामान काय असेल तर, आईपासून म्हणजे आई पप्पांपासून घेतोय. इथेच आहे ते दुकान.
सार उकळलंय, मच्छी शिजली आहे छान अशी. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकूया. 1-2 मिनटं उकळूया आणि गॅस काढून टाकूया. आणि आपली सार, मच्छीचं सार, Malvani किंवा गोवन टाईप पण म्हणू शकता, रेडी आहे इथे.
तो हे काय केले?
हे स्टफ पापलेट बनवलंय मी.
स्टफ पापलेट आज टोमॅटोचा सारमध्ये Surmai. ह्याचे दोन वेगळे ब्लॉग येतील ना, म्हणजे दोन म्हणजे टोमॅटो सारचा आणि स्टफ Pomfretचा वेगळे ब्लॉग येतील.
स्टफ पॉम्फ्रेटचा येईल वेगळा.
ओके. आणि इथे आपले रेग्युलर आपल्याला आवडतं आहे Surmai किंगफिश. तर सगळ्यांनी तर जेवू घेवा. आपला हा आपला घरचा ब्लॉग होता, म्हणजे आपण जे Food ब्लॉग करतो ना त्यामध्ये आपण हे कन्सिडर करू शकतो ना, म्हणजे मग आपण एक हॉटेल बिटेल टाकू शकतो आपण आरामात एक प्रॉपर.
येस, हो, नक्की.
या सगळ्यांनी जेवायला या.
सो आता आपल्याकडे मच्छीचं सार आहे, Surmai चं ना, टोमॅटो सार आहे.
हो.
आणि Pomfret टेस्ट केलं का ते? स्टफ Pomfret टेस्ट केलं
छान आहे.
ते ते नंतर छोटा Prawns असतात तसं करायचं ते बोले नंतर नंतर करायचं आहे.
हा, ते नंतर अजून एक व्हिडिओ होईल त्याचा.
आणि आपल्याकडे
आम्हाला तेवढे छोटे Prawns नव्हते आज मार्केटमध्ये.
आज नव्हते मार्केटमध्ये. हो, तर सगळ्यांनी जेवायला या.
मार्केटमध्ये नव्हते.
थोडं बॅकग्राऊंडला आवाज येईल पाण्याचा. Fish टँक चालू आहे आपला, Fish टँकचा आवाज आहे. आणि हे स्टफ स्टफ Pomfret
हो, Pomfret जरा मोठा होता म्हणून आम्ही हे केलं त्याला.
स्वतः टेस्ट करून बघूया आपण. आणि ते काय चांगलंच करते, आपल्याला माहितीच आहे तुम्हाला सगळ्यांना. श्रीराम अंबादास डिश गार्निशिंग चालू आहे, ताट गार्निशिंग.
नाही, गार्निशिंग नाही चालू आहे. लिंबू घे. ए, तुम्हाला हवं लिंबू? हे आपल्या देवाला दिसतं.
सो एक मिनिट, मी जरा स्टफ Pomfret चेक करतो, टेस्ट करतो जरा.
इथे दाखव कॅमेरामध्ये. काटा बघ.
मस्त आहे.
वल्लू तू आया, वल्लू छुप मत ऐसे पीछे.